नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पटकन एक पाच ते सात अशा चुका सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये तुमच्या मुलांना मोठं करताना खूप सहजतेने करतायत आणि तुम्हाला ते जाणवत पण नाही आहे. काही चुका खरंच खूप सिरियस आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात पहिली चूक, तुमचं मूल तान्हं आहे, लहान आहे आणि तुम्ही त्याला जेवण भरवताना असं म्हणता का की बाळा पटकन जेव नाही तर ती दीदी तुझं जेवण जेवेल, बाळा पटकन जेव नाही तर तो दादा तुझं खाऊ खाऊन घेईल. तुम्ही ही अशी भावना तयार करून देताय की तू जरी नाही खाल्लं तर दुसरं कोणीतरी खाणार. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना ग्रीडी बनवताय, लालची बनवताय. असं करू नका. फक्त आणि फक्त भूक लागली आणि जेवणाव्यतिरिक्त दुसरा उपाय नाही आहे म्हणून तुला बाळा हे जेवण जेवायचं आहे. त्याने कितीही वेळ घेतला तरी तुम्हाला तेवढा द्यावा लागणार आहे. एनिवे मुलं मोठे होतात तर आपल्याला त्यांना भरवण्याची गरज पडत नाही, ते त्यांचं ते जेवतील. लहान असता लहान असतानाच फक्त गरज पडते. दुसरी चूक, आई वडील एकमेकांना मुलांसमोर अपमानजनक शब्दात बोलतात का? तुम्ही एकमेकांना डिसरिस्पेक्टफुली तुमच्या मुलांसमोर बोलू नका. Anyways, fighting between husband and wife is universal, सगळेच भांडतात, पण शब्द तुम्ही काय वापरताय याचा भान नक्की ठेवा. मग तुम्ही ते एकट्यात भांडू द्या किंवा तुम्ही ते तुमच्या मुलांसमोर असू द्या. Discussion over fighting is always better. कधीही तुमच्या मुलांसमोर तुम्ही एकमेकांना अपमानजनक शब्दात बोलू नका. हा त्याच्यावर खूप वाईट परिणाम करू शकतो, त्याच्या त्याला डिमोटिवेट करू शकतो, त्याच्या लाईफमध्ये त्याला मागे आणू शकतो. असं बरेच ठिकाणी पाहिलेलं गेल पाहिलं आहे. घरातलं वातावरण व्यवस्थित नसेल, आई वडिलांमध्ये मुलांना प्रेम जर दिसत नसेल, त्याचा परिणाम मुलांवर नक्की होतो आणि पुढे जाऊन ते सुद्धा तसंच वागायला लागतात. तिसरी चूक, आपण मोबाईल बघत असताना आजकालच्या लाईफमध्ये आईच्या हातात, बाबांच्या हातात मोबाईल आहे. मला सांगा, तुमचं मूल जर तुमच्याशी बोलायला आलं आणि तुम्ही मोबाईलमध्ये काही बघत आहात बघत आहात तर तुम्ही तुमचा मोबाईल बाजूला ठेवून त्याच्याशी बोलता की तुम्ही हा बाळा हो बोल बाळा हो एक मिनिट बाळा थांब बाळा दहा मिनिटांनी बोलतो बाळा असं करता? खूप महत्त्वाचं काम असेल तर काही कंप्लेंटच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर सहज मोबाईलमध्ये बघत आहात आणि ती गोष्ट बाजूला ठेवली त्या मिनिटाला आणि तुमच्या मुला मुलाला प्रायोरिटी दिली, त्याला तो काय म्हणतोय त्याच्याकडे जर लक्ष दिलं, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही काय शो करताय की बाळा तुझं बोलणं किंवा तू माझ्या मोबाईलपेक्षा कधीही महत्त्वाचा आहे. लक्ष द्या, पुढे जाऊन त्याच्याकडे पण मोबाईल येईल आणि तो जर का तुमच्याशी तसाच वागायला लागा लागला तर मग तुम्ही काय करणार? म्हणून ही सगळ्यात मोठी चूक आहे. मोबाईल वापरत असताना आपला मोबाईल बाजूला ठेवायचा आणि आधी त्यांच्याशी संवाद साधायचा. आणखी एक चूक, बाहेरच्या लोकांविषयी तुम्ही घरात बॅक बिचिंग करता का? ह्यानी असं केलं, तो तसा केला, किंवा क्रिटिसाइज करता का? हिचा ड्रेस असा आहे, आपला शेजारी आहे तो तसा आहे, ती मुलगी तशी दिसत होती, असं काही बोलता का? असं जर करत असाल तर ते लगेच थांबवा, कारण तुमच्या मुलांना काही दिवसात सवय होईल की अरे हे खूप कॉमन आहे, आपण कोणाला खूप इझिली क्रिटिसाइज करू शकतो, आपले आई वडील करतात, आणि हे घरातला एक वातावरण बनून जाईल की criticizing somebody, gossiping and back bitching, gossiping in a bad way is very common, so we can do that. हे ही सवय तुमच्या मुलांना पडून जाईल. हे करणं टाळा. जेवण करताना तुम्ही तुमच्या ताटातलं जेवण उष्ट ठेवता का? किंवा जेवण झाल्यानंतर तुम्ही वाट बघता का की आपली आईच येऊन किंवा आपल्या घरातली मेड येऊनच आपलं ताट उचलून घेऊन जाईल? असं करू नका. तुमचं जेवण तुम्हाला पूर्ण जेवायचं आहे, तुम्हाला लागेल तितकंच ताटात वाढून घ्यायचं आहे, त्याला उष्ट ठेवायचं नाही आहे आणि आपलं ताट आपण स्वतः उचलून जाऊन किचनमध्ये ठेवायचं आहे. हे जर तुम्ही तुमच्या मुलांसमोर करत असाल तर डेफिनेटली तुमची मुलं पण हेच फॉलो करतील, नाही तर त्यांना वाटेल की ओके मला नको आहे हे, फेकून द्या हे डिस डस्टबिनमध्ये. Anyway, wastage of food it it is a biggest sin. तर तुम्ही हे कधीच करू नका त्यांच्यासमोर. आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, अल्कोहोल कन्झम्पशनची. ही माझ्या अकॉर्डिंग, तुमचं मत हंड्रेड पर्सेंट खूप वेगळं असू शकतं. We are living in a very modern generation, पण मुलांसमोर अल्कोहोल कन्झ्युम करायला बसणं हे आजकालच्या पालकांना खूपच कॉमन वाटतं आणि खूप फॅशनेबल वाटतं, त्यांना ट्रेंडी वाटतं, which is according to me is not good. तुम्ही तुमच्या मुलांसमोर अल्कोहोल कन्झ्युम करायला बसणं टाळा. पार्टीजमध्ये वगैरे त्यांच्यासमोर घेऊ नका. एनिवे त्यांना माहिती असतं की आपली आई घेते, आपले वडील घेतात, आणि तो मोठा झाल्यानंतर तो ह्या सोसायटीमध्ये इन्व्हॉल्व होईल, तर त्यांना असेल तुमच्या फॅमिलीमध्ये रुटीन असेल तर तो नक्की घेणार. पण तुम्ही का ओपनली थ्रू your actions दाखवताय की हे बेटा खूपच कॉमन आहे, तू आजच घ्यायला सुरू करू शकतो? नाही, असं करू नका. तुमच्या थॉट्सनी तुमची मेंटॅलिटी शो करा, तुमच्या थॉट्सनी तुम्ही किती मॉडर्न आहात ते दाखवा, अशा ॲक्शननी नाही. तर अशा काही चुका आहेत ज्या तुम्ही खूप इझिली तुमच्या लाईफमध्ये करता. आणखी एक चूक आहे जी खूप सोपी आहे, खूप सहजतेने आपण करतो. आपण मुलांना प्रॉमिस करतो आणि आपण ते प्रॉमिस पूर्ण करत नाही. अल्टिमेटली आपण मुलांना हे शिकवतो की मी जे बोललो ते मी करत नाही. मग ते पण तसं म्हणतील, आई एवढी टी व्ही पाहून झाली की मी अभ्यासाला बसतो, प्रॉमिस. आणि मग तो नाही बसला तर त्याच्याकडे उत्तर रेडी आहे, आई तू तरी कुठे माझं प्रॉमिस पूर्ण करते, बाबा तुम्ही तरी कुठे प्रॉमिस पूर्ण करता. तर एक तर प्रॉमिस करू नका, गिव्ह देम टाइम. तुम्हाला त्यांना समजावून सांगावं लागेल, खोटे प्रॉमिस करू नका. नाही तर प्रॉमिस केलेत तर त्याला पूर्ण करा.
एवढ्याच काही गोष्टी आहे, खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे डे टू डे लाईफमध्ये, याला फॉलो करा. तुम्ही काय बोलता याच्याकडे खूप कॉन्शियसली लक्ष द्या, कारण मुलं एकदा मोठे झाले आणि एकदा ते स्टब्बन झाले तर ते तुमचं ऐकणार नाही. जोपर्यंत माती तुमच्या हातात आहे त्याला घडवा. याच्या त्यानंतर ते मोठे झाल्यानंतर बरेचसे चेंजेस होतात, हार्मोनल चेंजेस होतात, व आईवडील त्यांना एनिमी वाटायला लागतात, मित्र त्यांना जवळचे वाटायला लागतात. तर जोपर्यंत तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही त्यांना तुमच्या अकॉर्डिंग घडवू शकता ना, एक चांगला माणूस बनवू शकता, हो की नाही? तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही, तुम्हाला जर हवं असेल तर मी खूप छान छान व्हिडिओज बनवून तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much for watching and have a good day. Thank you.